पण भाऊ लय नाव राहिलं बरं पुजाराचं खरंच. जिकडे तिकडे पुजारा दिसून राहिला. क्वालिटी क्वालिटी बी आहे आणि रेट पण आहे.
आलेली भक्तीन पूजा हे भरीला चौक तुझा.
Love you, love you सगळ्यांना. Thank you. सर्वांकडून तुमच्यासाठी पण खूप सारं प्रेम मॅम. येस गाईस, सावकाश घरी जायचंय. ओके, क्या बात है, आवाज सर्वांचा.
खिलाड़ी और साफ रहेगा.
क्या बात है, अतिशय.
गौतमी पाटील. मी आ- मी आज आली आहे छत्रपती संभाजीनगर येथे पुजारा मोबाईल शॉपच्या इथे आणि आज मला खरंच खूप छान वाटतंय. सगळ्यांनी खरं तर हे सगळे हे मेंबर आहेत पुजारा पु- पुजारा मोबाईल शॉपचे आणि भरभरून यांनी आज मला जो अ, जो मान सन्मान दिला, मी तुमच्या मनापासून आभार मानते. आणि त्यात मी आज आली आणि मी शॉपिंग करूनही चालली आहे, मी खाली हात अजिबात चालले नाही आहे. तर मी सर्वांना एक विनंती करेल की येऊन इथे एकदा तरी व्हिजिट द्या आणि आवर्जून बघा. इथं फक्त मोबाईलच नाही आहेत, तुम्ही पलीकडे बघताल तर ए सी आहे, टी व्ही आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच व्हरायटी आहे की तुम्हाला आज इथं मिळतील. तर तुम्हाला ज्या गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला इथं मिळणार आहे. तर तुम्ही आवर्जून एकदा तरी इथं व्हिजिट द्यायची. आणि तुम्ही बघू शकता सगळे विवो जे मोबाईल लोकांना हवे असतात, सॅमसंग, विवो वगैरे, ते सगळे फोन तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून आणि पुजारा पुजारा मोबाईल शॉपीला मी पुढील वाटचालीस खूप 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 शुभेच्छा देते.
धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद.
Thank you.
जुना आणि नावाजलेला ब्रँड आहे महाराष्ट्रात आणि त्यात मराठवाड्यात त्यांचं पदार्पण झालेलं आहे. बत्तीस वर्ष ही जुनी कंपनी आहे, परंपरा पूर्ण जपणारी कंपनी आहे ही. त्यांचं पूर्ण संबंध मुंबई सोडून महाराष्ट्राचं काम आम्ही मास्टर फ्रँचायझी म्हणून मी राजू मालीवाल हा माझा परिवार मी घेतलेला आहे. आत्ता या एका महिन्यात आम्ही पाच स्टोअर उभे केले आहेत. पुढच्या महिन्यात अजून तीन स्टोअर चालू होत आहेत.
ते तीन स्टोअर कुठे कुठे चालू होत आहे?
तीन जे नवीन होत आहेत हे पिसा देवीला एक होत आहे, जटवाडा रोडला एक होतो आहे आणि श्रीगोंदा आपल्या ज- जिल्ह्याच्या जवळ जे श्रीगोंदा आहे त्याचं परवा एकोणतीसलाच उद्घाटन आहे.
आणि पाच अं, याच्या पूर्वी जे
पाच आत्ता जे झालेले आहे, हा पाचवा कॅनॉट आहे, हा फ्लॅगशिप स्टोअर. एक निराला बाजार झालेला आहे, एक भडकल गेट झालेला आहे, एक पैठण गेटला झालेला आहे आणि एक रामनगरला झालेला आहे.
गौतमी पाटीलला आणायची कल्पना कसं काय अचानक सुचली?
कल्पना काय आहे की एकच होता आहे की ब्रँड हा मला माहिती हे जुना आहे बत्तीस वर्ष, पण याचा गाजावाजा लोकांना कळायला पाहिजे की ती एथिकल कंपनी आहे, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय गाजावाजा आहे. तर आम्ही असंच केलं की बाई बॉलिवूडचं न आणता महाराष्ट्रातलं ते जे नावाजलेलं नाव आहे, आपण महाराष्ट्रातले आहोत तर महाराष्ट्राचं एक नाव गाजलेलं आहे, त्यात निवड केली आणि त्यांनी ती वेळ पण दिली त्या, नाही तर नवरात्रात आम्हाला थोडंसं होतं की ती मिळणार नाही आमची वेळ.
सर, दसरा दसरा दिवाळी निमित्त काही ऑफर वगैरे आहे का तुमची?
या निमित्ताने
आहे आहे ऑफर, भरपूर ऑफर्स आहे.
काय ऑफर?
म्हणजे असं एका शब्दात ऑफर सांगता येणार नाही अशी ऑफर्स आहे. राईट फ्रॉम एकवीस रुपयाला आम्ही इयरफोन दिले, एकशे अकराला टी डब्ल्यू एस लॉन्च केलंय, तो पूर्ण दिवाळीपर्यंत आम्ही तो देऊ.
या निमित्ताने ग्राहकांना काय आवाहन करणार ग्राहकांना?
हा ग्राहकांना बस त्यांचं स्वागत आहे इथं माझ्याकडे यायचं, भरभरून याचा बहुत फायदा घ्यायचा.
कस्टमर? ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
इसमें जो है पुजारा टेलीकॉम में अगर आप आओगे, जो भी कस्टमर है उसको एक चीज मिलेगा जो हम बोलते हैं genuine, transparent, honest and ethical. ये हमारे चार चीजें हैं. बाकी फोन तो सभी देंगे, बट हम सर्विस में जो है हम नंबर वन है, तो हम वही चीज यहाँ पे भी आपको कायम करेंगे. हाँ.